जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक सुंदर आणि स्पेशियस वन बी एच केचा फ्लॅट प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत. लोकेशन असणार आहे अर्थातच करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर करंजाडे हे जे लोकेशन आहे आपल्याला पनवेल रेल्वे स्थानकापासून अवघ्या तीन किलोमीटरच्या अंतरावर म्हणजेच रेल्वे स्टेशनपासून दहा ते पंधरा मिनिटाच्या डिस्टन्सवर पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर खांडेश्वर रेल्वे स्थानक देखील दोन ते अडीच किलोमीटर म्हणजेच ऑलमोस्ट दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. टायटल क्लिअर प्रॉपर्टी असून मित्रांनो, टायटलचा जर विचार केला तर सिडको मान्यताप्राप्त, महारेरा नोंदणीकृत, ट्राय पार्टी ॲग्रीमेंट आणि सोसायटी फॉर्मेशन देखील आपलं झालेलं आहे. सात मजली इमारतीमध्ये मित्रांनो, मिडल फ्लोअरवर आपल्याला हा ready to move in one B H K flat येणार आहे फक्त पन्नास लाख रुपयांच्या पूर्ण पॅकेजमध्ये आणि याचा एरिया जवळजवळ सहाशे ऐंशी स्क्वेअर फीट बिल्टअपमध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, टायटलचा जर विचार केला तर टायटल शंभर टक्के क्लिअर असल्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला सहजरित्या होम लोन होऊ शकते. त्यासाठी आपला प्रोफाईल देखील चांगला असणं गरजेचं आहे. मित्रांनो, लोकेशन खूपच प्राईम असणार आहे. मार्केटमध्ये हा फ्लॅट आपल्याला उपलब्ध असून शाळा, कॉलेज, मार्केट, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला मिळणार आहे. सफिशियंट पाणी पुरवठा आपल्याला सिडकोद्वारे या प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर C C T V surveillance, security अशा सोयीसुविधा देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट मित्रांनो आपल्या प्रोजेक्टपासून अवघ्या दहा ते पंधरा मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. असा हा टायटल क्लिअर प्रॉपर्टी करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या लोकेशनमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज आम्ही आपल्यासाठी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ गरजवंतांना नक्की शेअर करा आणि आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील तर त्या आपण आम्हाला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.